नमस्कार मंडळी, सकाळचा nashta असो किंवा दुपारचं जेवण, अगदी 15 मिनिटात तयार होणारं प्रोटीन आणि आयर्न रिच अतिशय पौष्टिक आहे. नेहमीची भाजी चपाती तर आपण करतोच, पण असा हा वेगळा पौष्टिक बेतसुद्धा कधी कधी करायला हवा. इथे मी 1 कप अख्खे हिरवे मूग घेतलेले आहे. त्यामध्ये सारख्याच कपने पाव कप तांदूळ घ्यायचा आहे. रोजच्या वापरातला जुना तांदूळ आहे, फक्त ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ घ्यायचा नाही. त्यानंतर सारख्या कपने पाव कप पोहे घ्यायचे आहे. हे रेग्युलर कांदे पोहे करण्यासाठी वापरतो तेच पोहे आहे. संपूर्ण साहित्य आता 3 ते 4 वेळा हलक्या हाताने चोळून धुवून घ्यायचं. छान असं धुवून घेतलंय, यामध्ये भरपूर पाणी घातलंय. यावर झाकण ठेवून 5 ते 6 तास याला छान भिजवून घ्यायचं. सकाळी लवकर nashta करायचा असेल तर रात्री उशिरा भिजवून ठेवलं तरीही चालेल. 5 ते 6 तासांनंतर किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित छान भिजलेलं आहे. पाहू शकतात मूग किती छान भिजले. यामधलं हे संपूर्ण पाणी काढून टाकायचं. आता भिजलेले तांदूळ, पोहे आणि मुगातलं मी पाणी काढलं. त्यानंतर आता हे मिक्सरच्या भांड्यात काढायचे. एका वेळेला वाटले जाईल तितके आपण काढून घ्यायचे. फक्त काळजी घ्यायची की यासोबत हे पाणी जाणार नाही, कारण आपल्याला हे पातळ करायचं नाहीये. यामध्ये 1 इंच साल काढून आलं आणि 1 हिरवी मिरची घालायची आहे. आता सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर लागेल तसं 3-4 चमचे पाणी घालून छान वाटून घ्यायचे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, या पद्धतीने. जास्त पाण्याची गरज पडत नाही, कारण मुगाने भरपूर पाणी शोषून घेतलेलं असतं, म्हणून पाणी अंदाजाने घाला. अगदी जमेल तितकं बारीक वाटायचं, अजिबात जाडसर ठेवायचं नाही. त्यानंतर उरलेलं साहित्यसुद्धा मी याच पद्धतीने वाटून घेते. यामध्ये आता आलं मिरची घालण्याची गरज नाही, आपण सुरुवातीलाच बरोबर घातलेली आहे. संपूर्ण साहित्य छान वाटून झालेलं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मला कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी थोडंसं पाणी घालते. तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकतात. थोडं थोडं करून पाणी घालायचं म्हणजे आपलं प्रमाण बिघडत नाही. खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही असं हे बॅटर ठेवायचं. रात्री हे भिजवून ठेवलं तर सकाळी 5 मिनिटात वाटून होतं. छान असं एकजीव केलं, अशी कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. 10 मिनिटं झाकून बाजूला ठेवूया म्हणजे मीठ चांगलं मुरेल. तोपर्यंत एक चटपटीत चटणी करूया. चटणी करण्यासाठी पॅनमध्ये चमचाभर तेल घेतलंय. त्यामध्ये एक लहान चमचा हरभरा डाळ आणि एक लहान चमचा पांढरी उडीद डाळ घालायची. मध्यम आचेवर हलकी तांबूस होईपर्यंत परतायची. डाळ पाहू शकतात हलकी तांबूस झाली, अजिबात करपू द्यायची नाही, नाहीतर चटणीची चव चांगली लागत नाही. 3-4 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक लाल सुकी मिरची, अगदी 1 इंचभर चिंचेचा तुकडा घालायचा आहे. छान असं थोडंसं परतून झालं की एक मोठ्या आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा आणि एक मोठ्या आकाराचा चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला छान टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर मऊ व्हावा म्हणून आपण यामध्ये थोडंसं किंवा चवीनुसार मीठ घालतोय. मीठ घातल्याने टोमॅटो लवकर मऊ होतो. याला जास्त लालसर वगैरे काहीच करायचं नाहीये, नाहीतर चटणीचा रंग बदलतो. झाकण ठेवून मध्यम आचेवर फक्त टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवू.
एक 3 ते 4 मिनिटांमध्ये टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात मस्त मॅश होतोय. गॅस बंद करायचा. त्यानंतर यामध्ये मी लाल तिखट घालते, काश्मीरी मिरची पावडर घातली आहे ज्याने रंग छान येतो आणि खूप तिखट होत नाही. चिंच घातली आहे म्हणून चव बॅलन्स व्हावी म्हणून पाव चमचा साखर घालायची. आता हे संपूर्ण साहित्य गार करून घ्यायचं. चटणीचं साहित्य 3-4 मिनिटांमध्ये गार झालं, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर चटणी कशी पातळ दाटसर हवी आहे त्यानुसार पाणी घालून वाटून घ्यायचं. मस्त अशी ही चटपटीत चटणी मी वाटून घेतली. थोडीशी दाटसर वाटते म्हणून अजून पाणी घातलं. छान एकजीव करून घ्यायचं आणि यावर चुरचुरीत खमंग फोडणी घालायची. तेल, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता आहे. तुम्हाला जिरे नको असल्यास स्किप करू शकतात. मस्त चटपटीत चटणी तयार झाली. चटणी आपली तयार झाली तोपर्यंत मीठ घालून आपण बॅटर बाजूला ठेवलं होतं. छान असं मीठ मुरलं असेल, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आपण सोडा वगैरे काही न वापरता, पीठ न फर्मेंट करता मस्त असे कुरकुरीत डोसे करणार आहोत. तर डोसा तवा गरम केलाय, त्यावर तेल लावायचं, पुसून घ्यायचं. छान गरम झालं की वरतून थोडंसं पाणी शिंपडायचं आणि परत एखाद्या कॉटनच्या कापडाने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. डोसा तवा छान ग्रीस होतो, तव्याचं तापमान कमी होतं आणि डोसे परफेक्ट ओठवले जातात. पाणी शिंपडायचं नसल्यास ओल्या कापडाने पुसून घेतलं तरीही चालेल. आता डोसा तवा किती लहान मोठा त्यानुसार बॅटर घालायचा. हा तवा मध्यम आकाराचा आहे म्हणून मी एकच चमचा बॅटर घातलं. व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने डोसा छान आपल्याला पसरून घ्यायचा आहे. एकाच दिशेने छान गोल फिरवायचं म्हणजे एकसारखा डोसा पसरवला जातो. डोसा आता घालताना गॅस कसा ठेवायचा, तवा गरम असावा, गॅस कमी ठेवायचा, डोसा बॅटर घालायचं, डोसा छान पसरवायचा, त्यानंतर गॅस मध्यम ते मोठा करायचा. आता डोसा लगेच ओला असताना तेल लावायचं नाही, थोडासा कोरडा वाटला की मग तेल लावायचं म्हणजे डोसा चिकटत नाही आणि व्यवस्थित कुरकुरीत होतो. डोसा आपला छान स्प्रेड करून झाला की मध्यम ते मोठ्या आचेवर चांगला कुरकुरीत होईपर्यंत हा मुगाचा डोसा भाजून घ्यायचा आहे. मुलांच्या डब्याला तुम्ही देऊ शकता, दिवसभर मऊसूत राहतो. मुलांच्या डब्याला द्यायचा असेल तर थोडासा तुम्ही कमी क्रिस्पी करा, घरी खायचं असेल तर छान कुरकुरीत करा. सोडा वगैरे न घालता, फर्मेंट वगैरे न करता मस्त असा हा डोसा तयार होतो. दुपारच्या जेवणाला सुद्धा आपण करू शकतो. अतिशय पौष्टिक, आयर्न आणि प्रोटीन रिच आणि पोटभरीचा आहे. सकाळच्या नाश्त्याला सुद्धा करू शकतो. मस्त असा हा कुरकुरीत एकसारखा डोसा झालाय आणि तुम्ही डोसा करताना पाहिलाय तो फ्लफी सुद्धा झालाय, मस्त जाळीदार सुद्धा झालाय. दुसरा डोसा करताना सुद्धा काय करायचं, गॅस कमी करायचं, तव्याला ओल्या कापडाने पुसून घ्यायचं, सारखं सारखं पाणी शिंपडायचं नाही, नाहीतर तव्याचं कोटिंग खराब होऊ शकतं. ओल्या कापडाने पुसून घ्यायचं, परत बॅटर घालायचं, एकसारखं पसरून घ्यायचं, त्यावर तेल घालायचं थोडासा कोरडा झाल्यानंतर आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत हा मुगाचा डोसा भाजून घ्यायचा. एकूण एक डोसे अगदी परफेक्ट होतात. इतक्या प्रमाणामध्ये नाश्त्याला म्हणाल तर 4 जणांचा nashta होतो आणि जेवणाला म्हणाल तर 3 जणांचं जेवण होतं, किंवा तुम्ही किती प्रमाणात खातात त्यानुसार. मस्त असे गरमागरम जाळीदार आणि कुरकुरीत मुगाचे डोसे तयार आहे. सोबत चटपटीत कांदा टोमॅटोची कारा चटणी आहे, जी साऊथ इंडियन चटणी आहे, आणि सोबत मी जवसाची चटणीसुद्धा ठेवली आहे.
तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हे पौष्टिक मुगाचे डोसे नक्की करून पहा. वेगवेगळ्या भरपूर नाश्त्याच्या रेसिपी मी चॅनलवर पोस्ट केल्या आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, nashta recipe म्हणून सेपरेट प्लेलिस्ट आहे, नक्की पहा. मस्त झालंय, वरतून कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत आणि चटपटीत चटणी. नक्की करून पहा ही रेसिपी. कशी वाटते मला कमेंट करून सांगा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये लिंक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.